अपशिंगे मंडलात गौण खनिज उत्खननाची धूम, पोलीस प्रशासनासह महसूल विभा विभागाचे कारवाईकडे दुर्लक्ष. सातारा तालुक्यातील अपशिंगे मंडलाच्या अखत्यार असलेल्या टिटेवाडीमधील सामाजिक वनीकरण परिसरात मुरुम चोरांनी धुडगूस घातला असून मुरुम उत्खननाचा सपाटा चालवलेला आहे. परिसरातून हजारो ब्रास मुरुमाचे बेकायदेशीरपणे उत्खनन होऊनही महसूल कर्मचारी दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे मुरुम चोरीला आळा बसण्याऐवजी उत्खनन व्यवसायाला गती देत असल्याचे दिसून येत आहे. याला महसूल विभागाचे पाठबळ असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे.